मंडळी नमस्कार. सटाणा ते khatushyam यात्राना दुसरा भागमा सगळ्यांना स्वागत छे. आपण मागला भागमा पाहे की आपण सावरिया शेटले होतो, आता सावरिया शेट आपण जाणार चित्तोडगडले.
अभी आप लोग महाराणा प्रताप की धरती पर आ गए हैं और चित्तौड़गढ़ शहर में आ चुके हैं और अभी आप लोग किला देखने जाएंगे. किले में जाने के लिए आपको 7 गेट पार करने पड़ेंगे, 7 गेट. ऑटो रिक्शा से बैठ के पहाड़ के ऊपर जाना है.
मंडळी, आता आपण चित्तोडगड किल्ला पाहायला जाणार आहोत रिक्षावर. रिक्षावाला 400 रुपया म्हणे, आणे आणे करी 200 रुपया मग ठराय. मग हिंदीमध्ये असे म्हणतस गडो के गड चित्तोडगड, त्यामुळे सगळ्यातले उत्सुकता अशी चित्तोडगड पाहणी. मंडळी, आम्ही पण सगळा जण चालूच मग आता उत्साह मा चित्तोडगडवर. मंडळी, चित्तोडगड किल्ला म्हणजे त्याग, शौर्य, भक्ती, बलिदान, शक्ती आणि स्वाभिमान प्रतीक म्हणजे चित्तोडगड किल्ला शे. कारण या किल्लाने बराच आक्रमण पाहायचे शेत. इथला ज्या राजा महाराजा होतात मंडळी, ह्या शूर पराक्रमी होतात, कोणापुढे झुकणारा नव्हतात. मंडळी, आशिया खंड मधला सगळ्यात मोठा किल्ला म्हणजे चित्तोडगड किल्ला शे. 700 एकर मा पसरेला सगळा किल्ला शे आणि या किल्ल्यावर 113 मंदिर शेत, 84 कुंड शेत पाणीना. 1303 मजार अलाउद्दीन खिलजी या किल्ल्यावर आक्रमण करता आणि किल्ला उद्ध्वस्त करता. या किल्ल्यावर पावासारख्या गोष्टी ज्या शेत ना मंडळी, तो म्हणजे विजयस्तंभ, कीर्तिस्तंभ, राणा कुंभाचा महाल, पद्मिनी पॅलेस आणि मीराबाई मंदिर आणि अनेक जैन मंदिर शेत. इथे आल्यानंतर मंडळी इतिहासबद्दल खूप कुतूहल जागवस. चला तर मग तुम्ही पण आमना सोबत चित्तोडगड पावाले.
मंडळी, आपण जायला जाते मीराबाईना मंदिरकडे, संत मीराबाईना मंदिरकडे. सगळे आपले lalpari मध्ये या सगळा भाविक शेत. सोबत आम्ही ढोलकी पण आणायचे, कारण आपण मीराबाई के मंदिर में आए और मीराबाई का भजन ना करे ऐसा नहीं हो सकता.
मंडळी, आपण सगळ्यात पहिले जे संत मीराबाई असं मंदिरकडे, कारण ते त्यासनं वास्तव्य होतं. आणि तुम्ही जे समोर पाहिलं ना, हे कुंभश्याम मंदिर शे. पूर्वी ते विष्णू भगवान मंदिर होतं. 1303 मा अलाउद्दीन खिलजीने मंदिर तोडी टाक. त्यानंतर राणा कुंभाने परत हे मंदिर निर्माण केये आणि त्याला नाव दिलं कुंभश्याम मंदिर. आणि या मंदिर मा आपले सोमनाथ मंदिरने जगन्नाथ मंदिरने डिझाईनने झलक दाखास. शेजार जे मंदिर शे मंडळी, ते संत मीराबाई असं मंदिर शे. मंडळी, महाराणा सांगाना जो पोरगा होता बोधराज, त्यांना संगे संत मीराबाईनं लग्न व्हायला होतं. त्यानंतर बोधराजना मृत्यू गया. त्यानंतर मीराबाईनं वास्तव्य या मंदिरमा होतं आणि लहानपणपासूनच मीराबाईंनी भगवान कृष्णाला आपला पती मानेल होतं. या ठिकाणी मीराबाईले माराना 2-3 वेळा प्रयत्न होईना मंडळी, कारण मीराबाईना जो देर होता त्याला काय मीराबाईनी भक्ती सहन होय नाही, त्यामुळे त्याने एकटा विष प्रयोग क्या मीराबाईवर. संत साहित्यमा पण त्यांना उल्लेख शे मंडळी, विष का प्याला राणाजीने भेजा, पिवत पिवत मीरा हसी रे. असे म्हणतस की एकदा मीराबाई भक्तिमा तल्लीन असताना मीराबाईना गळात विषारी साप टाकी दिलता म्हणे आणि त्या विषारी सापना फुलं वई ग्यात. नंतर संत मीराबाई चारधाम यात्राला निघी ग्यात आणि द्वारका मजार भगवान श्रीकृष्ण मूर्तीमा त्या विलीन वई ग्यात असे म्हणतस. ही भूमी खूप पावन छे मंडळी, कारण इथे संत मीराबाई त्यासनं वास्तव्य होतं आणि या ठिकाणी आल्यानंतर मीराबाई त्यासनं भजन म्हणाना मोह माले आवरात नाही. नाचूंगी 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 हरी गुण गावत नाचूंगी हे भजन आम्ही इथे म्हण आणि मीराबाई त्यासनं दर्शन घेत. सगळा lalpari मधला भाविकसनी संत मीराबाई त्यासनं दर्शन घेत, श्याम कुंभना दर्शन घेत आणि आता आम्ही जाऊ पुढला पॉईंट कडे. आपण येते जाते मीराबाई गार्डन कडे. ते सगळं आपलं राजस्थानी पेराव दिशी राहणार. lalpari मधला सगळा भाविकसनी मग राजस्थानी पेराव घाली पाया, त्यावर फोटो काढात, कोणी उंटावर बसणं, कोणी घोड्यावर बसणं. तुम्ही पण पहा मंडळी आता गमत राजस्थानी पोशाखनी.
राजस्थानी पेराव. एकच नंबर ना? अरे बाबा रे, आमले पगडी बिनो कोण राजस्थानी काही तर आम्ही महाराष्ट्र नाशत म्हणे. आम्ही मराठी, मी मराठी, आम्ही मराठी.
महाराष्ट्र एक नंबर ना भाऊ.
हा, खानदेशना कपडा काय आम्ही उद्या लावत म्हणे. त्याला त्यांनी काय घालत नाही कपडा. ते तुले प्रश्न पडावे वा खरे, टोपी का बरं घालली?
का बरं झाली?
का बरं घालली? प्रश्न पडा का नाही तुले?
तेच ना.
आई आपण हा, राईट.
महाराष्ट्राला माणूस ओळखला गेला पाहिजे. बरोबर ना?
आई, आपण राजस्थानमा येल छे तर महाराष्ट्रना लोक आपली ओळखायला पाहिजे, खानदेशना लोक लगेच ओळखायला पाहिजे, त्यांना लगेच टोपी घालायची.
मंडळी, चित्तोडगडना इतिहास म्हणजे शौर्य आणि त्यागना इतिहास शे. समोर जो स्तंभ दिस रहा ना मंडळी, तो विजयस्तंभ शे. महाराणा कुंभाने हा स्तंभ बनाडेल शे. 15व्या शतकात मंडळी एकाच वेळी दोन दोन शत्रूशी युद्ध करताना महाराणा कुंभा यासनी विजय प्राप्त कया. त्यानंतर 15व्या शतकात हा विजयस्तंभ त्यासनी बनाडा. या स्तंभले बनाडाले मंडळी तब्बल 10 वर्षे लागणार आणि 90 लाख रुपये त्या काळात खर्च लागणार. विचार करा, त्या काळात 90 लाख म्हणजे आज ना कितला, 122 फूट उंच आणि 9 मजली हा स्तंभ शे. पूर्वी या स्तंभावर वरपर्यंत जाता ये, परंतु कोरोना काळानंतर राजस्थान सरकारने हा स्तंभ बंद कर द्या मंडळी. 1303 मजार अलाउद्दीन खिलजीने या किल्ल्यावर आक्रमण कै मंडळी आणि 16,000 बाया सोबत या ठिकाणी राणी पद्मावतीने जोहर कया. स्वतःना अभिमान, स्वाभिमान, आन बान शान जपासाठी पूर्वीना राण्या इथे जोहर करेत. जोहर म्हणजे काय, तर राजा ज्यावेळेस युद्धमा पराभूत होयत किंवा वीरगतीले प्राप्त होयत, त्यावेळी राण्या स्वतःहून इथे आपला इज्जत स्वाभिमान जपासाठी 60 ते 70 फूट खोल अग्निकुंडमा उड्या मारेत आणि स्वतःना बलिदान देत. या ठिकाणी तीन वेळा जोहर व्हयेल छे मंडळी. खरोखर हा सगळा इतिहास ऐकीसन मंडळी आंगले काटा येतस. किती मोठा त्याग या ठिकाणी व्हयेल छे मंडळी. जोहरनी जागावर राजस्थान सरकारने पूर्ण गार्डन बनाडेल छे मंडळी. आते मंडळी, हे शे समाधीश्वर मंदिर. 11व्या शतकात भोजराज राजाने हे मंदिर स्थापन करेल छे. एकच मोठा विशाल दगडमा ब्रह्मा, विष्णू, महेशनी 9 फूट उंच मूर्ती बनाडेल छे मंडळी. जवळच जोहरनी जागा शे, त्यामुळे या मंदिरले समाधीश्वर मंदिर असे म्हणतस. या मंदिरना दर्शन घेतल्याशिवाय इथला राजा महाराजा अयोध्येले जायत नाही. मंदिर अतिशय प्राचीन आणि सुंदर शे, आकर्षक दिसाले शे. वास्तुकलाना अप्रतिम नमुना म्हणजे हे मंदिर शे मंडळी. खरोखर इतकी उंच आणि विशाल मूर्ती आजपर्यंत आम्ही पाहिली नाही मंडळी. इथे पण योगायोग ना का इथे पण आरती चालू होती, आमले आरती सापडली इथे. मंदिरना शेजारच गोमुखी कुंड शे मंडळी. या ठिकाणी सास बहू की झील असे पण या कुंडले म्हणतस, कारण चित्तोडगडन्या ज्या राण्या होत्या त्या राण्या या ठिकाणी आंघोळ करायला येत, म्हणून याले सास बहू की झील असे म्हणतस. थोडस पुढे गेल्यावर मंडळी कालिका माताना मंदिर शे. अतिशय सुंदर आणि देखणं मंदिर शे. या मंदिरा बाहेरच बानरसेना बसेल होती मंडळी. आपण येत जाते राणी पद्मिनी महलकडे. या ठिकाणी राणी पद्मिनी राहे आणि समोरच राणी पद्मिनीसाठी राजा रतन सिंगनी जल पॅलेस बनाडेल शे. 4 महिना राणी तिकडे राहे आणि 8 महिना राणी इकडे राहे. त्यावेळेस अल्लाउद्दीन खिलजी चित्तोडगडवर व्हता, त्यावेळेस अल्लाउद्दीन खिलजीनी मागणी इच्छा व्यक्त केली की माले राणी पद्मिनीना चेहरा पाहना शे, परंतु त्यावेळेस काय घडलं ते तुम्ही ऐका.
के थाल लगाए, अलाउद्दीन खिलजी को सामने में खड़ा करके थाल में दिखाया, थाल का प्रतिबिंब गया पानी में। जल पैलेस की लास्ट वाली सीढ़ी पे दासी को बैठाया, दासी का परछाई पानी में गिरा, पानी का परछाई थाल में गिरा, थाल के सहारे से दिखाया। दासी को बैठाया सीढ़ियों पे, पानी में चेहरा करने को बोला, पानी का परछाई गिरा थाल में, ऊपर में थाल लगाया, जैसे भी ये पानी का परछाई गिरा ना, उसी तरह से थाल लगाया, थाल का परछाई पानी में गिरा और दासी का परछाई थाल में गिरा।
मंडळी, त्या काळनी टेक्नॉलॉजीना पुढे आजना इंजिनियर सुद्धा फिका शेत. चित्तोडगडना इतिहास शे मंडळी. इथला राजासनी मातृभूमीसाठी प्राणार्पण कयात, पण कोणले शरण गया नाहीत, कारण त्या शूरवीर होतात. इथला इतिहास ऐकीसन आंगले काटा येस मंडळी, काय पराक्रमी राजा होतात. मंडळी, आपण आता एक किल्लाना मुख्य दरवाजाकडे जाय राहणूत, सूरज पोलकडे. त्या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वार शे आणि समोरच युद्धभूमी पण शे आणि कुंभकर्ण पहाडी पण शे. चित्तोडगडवर सगळा सूर्यवंशी राजासनी राज्य के मंडळी, त्यामुळे त्या ज्या दिशाले सूर्य उगे त्या दिशाले त्यासना मुख्य प्रवेशद्वार राहे. अशा हा सगळा शौर्य, त्याग, भक्ती, बलिदानना इतिहास शे मंडळी चित्तोडगडना, जो आपण थोडक्यात पाया. आता आपण गाडीकडे जाणार शेत.
आणि आपण आता शेत चित्तोडगडले आणि आपले महाराष्ट्राने मंडळी मिळायचे गोंदिया कल्ला. हा, या सगळ्या गोंदिया कल्ला शेत मंडळी. तर यासले आपले lalpari देशनी आणि आपुलकीनी भावना निर्माण होईन. lalpariकडे येताच आपले त्यासनी चौकशी काही कुठली गाडी शे, काय शे, कारण महाराष्ट्रानी गाडी दाखाय राहिली ना.
सर, lalpari पाहून महाराष्ट्राची आत्मीयता जागी झाली आणि त्या आत्मीयतेतून आम्ही सरांना विचारलं, भाऊ काय कुठनं आलं, काय आलं, त्याबद्दल मी सविस्तर सरांनी आम्हाला माहिती दिली आणि आम्ही ते बनवून तृप्त झाला आणि भविष्यामध्ये लाल परीनं यायचा गोंदिया महाराष्ट्रावरून आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळी, 1:45 वाजे ग्यात आणि आता थोडासा जेवणा टाइम घ्या म्हणून आपण त्यामध्ये जरासा थांबी जाऊ आता जेवाले. हा, हॉटेल रामराज, तीन चार हॉटेल शेत जवळजवळ, चांगल्या हॉटेल शेत.
हॉटेल पण
त्यानंतर मग आम्ही पुष्करकडे रवाना होणार शेत. मंडळी, आता 8:30 वाजे राहणार. आम्ही आता पुष्करमा पोचलो. आता जगतपिता ब्रह्माजीना आता आम्ही दर्शन घेणार शेत आणि ब्रह्मा सरोवरकडे बी जाणार शेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पुष्करमा आम्ही लागूत. मंडळी, रातले 9 वाजता मंदिर बंद वस. आम्ही इतका नशीबवान शेत, आमले शहर आरती ब्रह्माजीनी भेटणी आणि आपली जी lalpari सगळी मंडळी शे सगळं असले आरती भेटणी आणि आता मंदिर बंद होई की आम्ही फार पुण्यवान शेत की आमले आरती भेटणी. आता आपण आपला पुढला मार्ग जाहीर राहणार. मंडळी, आम्ही आता ब्रह्म सरोवरकडे येईल शेत. पुष्कर जे सरोवर शे त्याला चारी बाजूने रस्ता शेत, घाट शेत. हे शे ब्रह्म सरोवर. ते ब्रह्माजीने फुल फेक होतं ना, ते सरोवर तयार होईन होतं ते सरोवर.
जगतपिता ब्रह्माजीना नगरीमा इसन मंडळी, थोडं भगवान नामस्मरण करी गिदा. इथे 100 रुपयामा मस्त थाळी होती मंडळी, मस्त जेवण होतं. मग जेवण कर गिदे सगळ्यासनी आटी पहिले आणि मग रूम गेलो होता तिकडे विश्रांती होत. मग मंडळी, पुष्करले रातले 2 वाजेपाशी खूप पाऊस पडा, जोरदार पाऊस पडा. इकडे वातावरण पण थंड शे.
तर मंडळी, सकाळी 5 वाजे राहणार आणि आपण आता पुष्कर 3 सालासर बालाजीला जायला राहणार. सालासर बालाजीले दाढी मिशीवाला मारुती शे. तर आता आपण तिकडे निघेल. 6 वाजे शेत, अजून अंधारच शे. आज शे वसंत पंचमी, शुक्रवार आणि आज आम्ही जाणार शेत खाटू श्यामकडे. पहिले सालासर बालाजी, नंतर खाटू श्याम. रातले खूप पाऊस पडा, रातले 2 वाजेपाशी पाऊस पडा आणि थोडी थंडी वाढी गई. त्यामुळे आपण जरासा विश्रांती थांबायचे, चहा घेवाले. तुम्ही पाहू शकता पुढे जवळ शेकी राहिनी. सालासर बालाजीकडे जाई राहिलो, पण मधारचं वातावरण खराब आहे की पाऊसनं वातावरण आहे की पाऊसच पडा लागा आते. या पा, या काय डाबूरला बरी घ्या. आणि रातले इथला वारा आणि पाऊस होता, एकदम जोरात पाऊस होता, पंडाळा लागायचा इतका पाऊस होता, बेकार पाणी पडा.
मंडळी, आपण राजस्थान यायचेत आणि राजस्थान जो सालासर बालाजीला बस स्टँड शे, त्या बस स्टँड यायचेत आपण आता. आणि इथे आपले मराठी भाषा बोलणारा कर्मचारी इथे भेटेल साहेब. सर, तुमचं नाव काय?
आमचा नाम है मदनलाल भास्कर, राजस्थान सीकर डिपो. और अभी हम सालासर बालाजी के यहाँ खड़े हैं. हमारा रूट लेके आए थे. ये महाराष्ट्र से, राजस्थान महाराष्ट्र की रोडवेज की बस, ST बस येली, सटाणा आगारची बस येली येते. तो या माणसाला ना मी हे सांगता की इथे तुम्ही रुका आणि आंघोळी करा और फ्रेश व्हा, नंतर मंदिर आत जायचं तुम्हाला.
म्हणजे आमला विशेष वाटणं की त्यासले मराठी असं.
<laughs> ओके ओके, धन्यवाद. जय राजस्थान, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय राजस्थान.
मंडळी, सालासर बालाजीनी जी मूर्ती शे मारुतीनी, ती स्वयंभू मूर्ती शे आणि इथला मारुती भक्तसने मनोकामना पूर्ण करास असे म्हणतस. मंडळी, सगळं असं दर्शन वैगे, नाश्ता वैगे, आता आम्ही निघलो खाटू श्यामकडे. सगळं असनी फरमाईश होती, खरे दादा एखादी कविता ऐकाडा म्हणे. मग दोन विनोदी कविता म्हणे दकाड्यात सगळ्या समोर असं हास्य विनोद करीसन. मग थोडीशी खानदेशी धमाल काही मग आम्ही.
मंडळी, आता वाजे राहणार 1:30 आणि आम्ही थोडासा 6 किलोमीटर मागे शेत खाटू श्यामना. आणि थोडासा जेवण टाइम घ्या. मग आता थोडासा आम्ही हॉटेलवर थांबे शेत. आठे दोन चार हॉटेली शेत. मस्तपैकी आता जेवण करतस आणि मग खाटू श्याम बाबांना दर्शन निघतस आम्ही. आपा पाळणावर बसेल जे, कारण लहानपणी का आपण हाऊस होईनी नाही पाळणावर बसानी. इंगळे तात्या म्हणत मी बशी घेस म्हणे, जरासं पाळणा हाऊस करी घेस म्हणे. आणि आपुले आपला भागातला, खानदेशातला, म्हणजेच आपला तालुकाना जवळ अगदी मेरले मेर तालुका असणारा देवळा तालुकानी मंडळी, बांधले बांध देवळा तालुकानी मंडळी आपली भेटणी या जेवणा ठिकाणी, हॉटेलना ठिकाणी. तर lalpari पाहिजे त्या थांबी घ्यात, म्हणजे एवढी आपुलकी आत्मीयता त्यासले शे आणि सगळं असलेच शे, त्यासले नाही सगळं असलेच शे. आणि राजस्थानमध्ये आमले भेटणार यांना खूप आमले आनंद होईना आणि त्यासले पण lalpari पाहिजे आनंद होईना.
मी राजेंद्र सोनवणे आहे, प्रॉपर देवळा. आपल्या भागातली गाडी पाहून आम्हाला खूप आनंद झाला, कारण की आपल्या भागातले लोक या राजस्थानमध्ये भेटणं आणि म्हणजे आम्हाला शब्दात सांगता येणार एवढा आनंद झाला.
मंडळी, आपण ज्या श्याम बाबाना नाव धरी सटाणाती baglan ती निघेल शेत, त्या श्याम बाबानी नगरीमा आपण आता लागेल शेत. तर बरोबर 3:30 वाजी राहणार आणि 3:30 वाजता आपली गाडी इथे पोहोचेल शे. आता पार्किंगला गाडी लावाय की तर आता आपण लगेच श्याम बाबांना दर्शनले जाणार शेत. आता आपला पहा lalpari मधला शेट उतरे राहणार, आपण लगेच आता दर्शनले जाणार शेत.
मंडळी, आपल्या सोबत लोणेरना बाबा त्याचे त्याचे चालायला थोडी तकलीफ होस, म्हणून हा रिक्षावाला भाऊ परेड 20 रुपयामा आपले मंदिरपर्यंत सोडी देणार शे. तर आपण रिक्षावर मंदिरकडे जाई राहिलो.
मंडळी, जो श्याम बाबा म्हणजे खाटू श्याम बाबाना कनेक्शन आपलं खानदेशी शे, ते खाटू श्याम बाबासाठी आम्ही आणि खास गुलाबना फुल जाई राहिलो बाबाला भेट देवाले. चला तर मग.
मंडळी, आपण ज्या श्याम बाबांना दर्शनले येल तो श्याम बाबा म्हणजे पांडवपुत्र भीमदादाना नातू, घटोत्कचना पोरगा म्हणजे खाटू श्याम बाबा म्हणजेच बर्बरिक. बर्बरिकले भगवान श्रीकृष्णाने वरदान देल छे की तू कलियुगमा मना नाव धरी पूजला जाशी, तू हारे का सहारा बनशी आणि पराभूत लोकसना तू उद्धार करशी आणि आधार दिशी, असे वरदान भगवान श्रीकृष्णाने खाटू श्याम बाबाला दिल छे. तर हे वरदान का बरं दिल छे, त्यांना मागे मोठी कहाणी शे मंडळी, थोडक्यात सांगस. खाटू श्याम बाबाने म्हणजे बर्बरिकने त्याने आईले वचन दिलं होतं की युद्धमा जो हारत राही त्या बाजूकडून मी लढसू. भगवान श्रीकृष्ण धाक पडा होता की हा जर युद्धमा वना तर हा कौरवस कडून लढी आणि पांडवसना विनाश कर टाकी. म्हणून भगवान श्रीकृष्णाने ब्राह्मण वेशात शिरदान मागे गिध बर्बरिक कडून आणि बर्बरिकने बी दी टाक ते शिर. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाने बर्बरिकले वरदान दिलं की कलियुगमा भक्तसना उद्धार करशील, मना नाव धरी पूजला जाशी. म्हणून खाटू श्याम बाबाले मंडळी शीश के दानी, हारे का सहारा असे म्हणतस. तरी आपण जाणार आहोत श्याम कुंडकडे, ज्या ठिकाणी श्याम बाबांना म्हणजे बर्बरिकनं शीश जमिनीतून प्रकट होईन त्या ठिकाणी हे कुंड शे. त्या कुंडनी महत्व अशी शे मंडळी, शरीर, मन आणि आत्मा शुद्ध वस. या ठिकाणी आंघोळ केल्यानंतर सर्व रोग या ठिकाणी आंघोळ केल्यानंतर पळी जातात असे म्हणतस. त्यानंतर गंगा नदी ज्याप्रमाणे पवित्र शे त्याचप्रमाणे हे कुंड पण पवित्र शे. इथे स्नान केल्यानंतर सगळा पाप नष्ट होई जातात असे सांगतस. आणि इथे आल्यानंतर ज्यासले पोऱ्या होतत नाही, संतती सुख प्राप्त होत नाही, त्यासने इथे आल्यानंतर जर स्नान केलं या कुंडमा, पवित्र कुंडमा, तर त्यासले संतती सुख प्राप्त होत अशी धार्मिक मान्यता शे. आणि विशेष गोष्ट मंडळी हाई शे की इथलं जे पाणी शे कुंडातलं ते कधी संपत नाही, ते अक्षय शे. श्याम कुंडातलं स्नान आणि खाटूश्याम बाबांना दर्शन घेतल्यानंतर सगळ्या लोकसना उद्धार वस अशी इथे मान्यता शे. म्हणून भारतातला कानाकोपऱ्यातला लोक इथे येतस मंडळी श्याम बाबांना दर्शन घेवाले. तुम्ही पण या आणि ते पण lalpari या खाटूश्याम बाबांना दर्शनले. मंडळी, आपण आता मोठा दुकानमा येल छेत, साडीसनं कपडासनं दुकान शे. कारण योगेश भाऊ त्यासले पोऱ्यासले ड्रेस घेणार होतात राजस्थानी. चला मग आता थोडी खरेदी करू. मंडळी, भक्तसनी इच्छा पूर्ण करणारा देव म्हणजे खाटूश्याम बाबा. खाटूश्याम बाबांना मनसोक्त दर्शन होई गे सगळा lalpari मधला भाविकसना. आता आम्ही जाई राहणार उज्जैन.
मंडळी, सगळा भाविक चहा पाणी करानात, पण आमना गाडीना ड्रायव्हर दुकळे साहेब व्यायाम करायनात. त्या म्हणत मला व्यायाम करायशी जमत नाही म्हणे सकाळी सकाळीच, त्यामुळे त्या व्यायाम करायनात. मंडळी, आपण आता उज्जैनला लागेल आणि लवकरच महाकालना दर्शन करणार शेत.
मंडळी, जय हरी. जय हरी. आता आपण उज्जैन येथे ही लागेल छत. आता आपण आपल्या lalpari मागे तुम्ही पाहू शकतास. आपण आता ही पंचायती आखाडा उदासीन निर्वाण या ठिकाणी गाडी पार्क करायचे आणि इथे पार्क करीसन आपण आता महाकालना दर्शनले जाणार शे. जे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक शे उज्जैनले, त्या ज्योतिर्लिंगाना महाकालना दर्शनले आपण आता लगेच थोडा वेळात जाणार शेत.
मंडळी, lalpari मधली संपूर्ण टीम एक साथ चार गाडीसवर संपूर्ण दिवसभर उज्जैन फिरीसन देवदर्शन करणार शेत. चला ते मग तुम्ही पण आमना सोबत. मंडळी, भरतरीनाथ यासनी 12 वर्षे ज्या ठिकाणी तपश्चर्या करी, कठोर तपश्चर्या करी, त्या ठिकाणी आपण आता येल शेत. एक राजा संन्यासी कशा काय होईना मंडळी, यानी कहाणी फार रोचक शे, ती तुम्हाला थोडक्यात सांगस मी. गुरु गोरक्षनाथ उज्जैन राज्यमा येल होतात मंडळी. त्यावेळी भरतरी राजाने गुरु गोरक्षनाथ यासनी मनोभावे सेवा करी. गुरु गोरक्षनाथ यासनी प्रसन्न होईसन राजाले एक फळ दिलं, चमत्कारिक फळ, आणि असे सांग की तू आयुष्यभर चिरतरुण राहशी, खूप सुंदर दिसशी. त्यावेळेस राजाने ते फळ आपली सगळ्यात प्रिय राणी पिंगळा इले दिलं. पिंगळाने ते फळ तिना प्रियकर अश्वपाले दी टाक. त्यानं पिंगळावर प्रेम नव्हतं तर एक नगरवधूवर प्रेम होतं, एक वेश्यावर. त्या वेश्याला त्याने ते फळ दी टाक आणि त्या वेश्याले वाटणं की या फळनी माले काय गरज बुवा, कारण आपला जो राजा शे भरतरी तो विद्वान, न्यायप्रिय, पराक्रमी राजा शे, तर त्याले या फळनी गरज शे, म्हणून त्या नगरवधूने ते फळ राजाले दिलं. चमत्कारिक फळ राजाकडे परत येताच राजाले खरी हकीकत कळणी मंडळी. त्यावेळेस भरतरी राजाना खाडकन डोळा उघडनात मंडळी की आपण मोहमायामा जगी राहिनो. त्यावेळेस गुरु गोरक्षनाथ यासले गुरु करीसन राजाने क्षिप्रा नदीना तटवर गुफासमा खडतर तपश्चर्या करी मंडळी, ती ही जागा शे. आता आपण येल छेत मंडळी कालिका माताना दर्शनले. या ठिकाणी महाकवी कालिदास यासनी उपासना कैती आणि अपूर्व ज्ञान प्राप्त कैत. नंतर मग महान असे साहित्य निर्माण कै.
आम्ही आता गड कालिका माताना मंदिरमा शेत आणि थोडा थोडा प्रसाद मिळायचे, आधी प्रसाद खाई घेतात. गड कालिका माताना दर्शन व्हाय मंडळी, आम्ही आता जायना काळभैरव मंदिरकडे.
काळभैरव मंदिरकडे खूप गर्दी होती मंडळी, जवळजवळ आमले 2 तास लागात दर्शनले.
अवघड शे मंडळी, बेकार काम शे, भयान गर्दी शे.
मंडळी, काळभैरवले उज्जैनना सेनापती म्हणतस आणि सेनापतीनं दर्शन घेवाशिवाय महाकालना दर्शन पूर्ण होत नाही असे म्हणतस. कालभैरव हे अघोरी संप्रदायनं मुख्य केंद्र शे मंडळी. तुम्ही इथे आल्यानंतर तुमले अघोरी साधू पण पावायला मिळते इथे. मंदिरना आजूबाजूले वानर सेना पण खूप पावायला मिळस. आपण येल छेत आते सिद्धवटना दर्शनले, ज्या ठिकाणी माता पार्वतीने सिद्धवट लायल छे.
त्यानंतर आपण गौत मंगलनाथ मंदिरमा मंगल ग्रहण दर्शन कराले, कारण मंगल ग्रहण जन्मस्थान या मंदिरले मानलं जास. पृथ्वीना केंद्रबिंदू इथे शे आणि कर्करेखा इथून जास असे म्हणतस. भगवान शिवशंकरना घामपशी मंगळ ग्रहणी उत्पत्ती व्हायचे असे म्हटलं जास. हे मंदिर केवळ धार्मिक नाही तर खगोलीय दृष्टीने खूप महत्वपूर्ण शे आणि लाखो भाविक इथे शांती करासाठी येतस.
मंडळी, आता आम्ही शेत मंगळग्रह जन्मस्थान मंदिरमा आमना आता दर्शन होई गे आणि आपली lalpari मधली मंडळी शे. तर आता आम्ही जाणार शेत आपला जे मेन ज्योतिर्लिंग शे उज्जैन, त्या ज्योतिर्लिंगाला आता दर्शन जाणार शेत आम्ही.
मंडळी, महाकालेश्वर मंदिर अतिशय पवित्र तीर्थक्षेत्र शे. 12 ज्योतिर्लिंगपैकी ते एक ज्योतिर्लिंग शे, ते पण दक्षिण मुख्य ज्योतिर्लिंग शे. हे या मंदिरना वैशिष्ट्य शे. उज्जैन नगरीमध्ये राक्षसना नायनाट करीसन भगवान शिव महाकालना स्वरूपात प्रकट होईनात आणि स्वयंभू ज्योतिर्लिंग स्वरूपात स्थिर होईनात, म्हणूनच त्याले महाकालेश्वर म्हणतस. काळना पण काळ म्हणजे महाकाळ. येथे पूजा केल्यावर भय, रोग, संकट दूर होतस, आयुष्य स्थिर रास, आध्यात्मिक शांती मिळस असे म्हणतस. इथे दर 12 वर्ष मग कुंभमेळा भरस मंडळी आणि पहाटनी भस्म आरती खूप प्रसिद्ध शे. थोडक्यात सांगाल गये ना तर उज्जैनना आध्यात्मिक वैभवना जो आत्मा शे तो म्हणजे महाकालेश्वर मंदिर शे. भक्ती वैराग्यना प्रतीक म्हणजे महाकालेश्वर मंदिर. तुम्ही पण lalpariवर जरूर या मंडळी आणि महाकालेश्वरना दर्शन घ्या आणि आध्यात्मिक शांती प्राप्त करी घ्या. मंडळी, आम्ही आता एवढात महाकालेश्वर दर्शन घेतलं आणि विशेष म्हणजे आमले आरती सापडणी हाय आमनं परमभाग्य.
मंडळी, आम्ही आता थोडीशी खरेदी करी आणि आता थोडा कॉरिडॉर फिरी राहिलो महाकालना दरबार मा. एकदम भारी वातावरण शे, गर्दी बी खूप शे, पण काही वाटत नाही एवढं गर्दी शे असे. मंडळी, आम्ही शेत आते उज्जैन मा आमना ज्या खाटू श्याम टूरना ज्या पॉइंट होता, ज्या ज्या तीर्थक्षेत्र होतात त्या संपूर्ण आते या ठिकाणी पूर्ण होई ग्यात. शेवटचं जे स्थान होतं हे उज्जैन होतं, महाकालेश्वर ज्योतिर्लिंग, तर ते पण पूर्ण होई गे. उज्जैनले सगळा lalpari भाविकसना दर्शन अगदी मनमोकळेपणाने होईन, अगदी मनमुराद गर्दी राहायचं सुद्धा लवकर दर्शन होई गे. lalpariना ऐतिहासिक दुसरा जो यशस्वी टूर शे सटाणा ते खाटू श्याम, तो यशस्वीरित्या पूर्ण होई गे. आता आम्ही सटाणाकडे निघे राहिलो.
वो
पोपट देवरे, गुंजाळवाडी, तालुका देवळा, जिल्हा nashik. एकदम चांगलं, म्हणजे lalpari ना प्रवास एकदम इतर गाडीपेक्षा एकदम चांगला वाटला आणि गाडी नवीशी आणि गाडी उधळत नाही, काही नाही आणि पुन्हा स्टॉपही एकदम मस्त अशी, स्टॉपचं कार्यालय यायला त्याला एकदम चांगलं असे. हा, व्यवस्थित दर्शन द्या. योगायोग आमना अशी शे मी आणि आमना मावस भाऊचे बापू म्हणे सर ते जते बी आम्ही ते दर्शन गो प्रत्येक जागावर आमले आरती सापडायची.
फार पुण्य तुम्ही.
आता कोण तुमनं पुण्यवी का मंडळनं पुण्यवी का आमनं पुण्यवी, पण बाकी आमले माले आणि आमना मावस भाऊ बापूले प्रत्येक जागावर आरती सापडली. एवढंच काय की इथे उज्जैनले सुद्धा आमले आरती सापडली. मला एक lalpariबद्दल एक अनुभव ना, मी लक्झरीवर बी फिरेल शे, रेल्वेवर फिरेल शे, आपली घरने गाडीवर फिरेल शे, पण ही गाडीबद्दल असे अनुभव ना की पाय दुखणं नाही का कंबर दुखणं नाही. पुन्हा सीटवर जी व्यवस्था अशी तीच मागला सीट फिरेल त्याची, म्हणजे मागला सीट तेच सांगतात की बा गाडी उडत नाही आणि एकदम लक्झरी गाडी शे, एकदम मस्त शे. त्यामुळे lalpariवर प्रवास करायला काहीच अडचण नाही शे. आणि khatushyam बाबाला जावासाठी lalpariवरच जावायला पाहिजे, इतर गाडीवर जावापेक्षा. एक प्रत्येक गावना अशा दोन दोन पाच पाच पुऱ्या ग्रुप बनाडी किंवा कुटुंब बनाडी आणि जावायला पाहिजे.
छानच वाटलं आणि सटाणाकरांचे मी खूप खूप धन्यवाद म्हणतो. एवढा चांगला व्यवस्थित प्रवास झालेला आहे.
बाबा, काय म्हणा तब्येत?
तब्येत एकदम बरी शे.
या प्रवासमा काय अनुभव होना तुमले? काही तकलीफ वगैरे?
प्रवासात एकदम एकदम मजेशीर प्रवास आहे. बरे, तब्येत चांगली आहे.
तुमला वय वर्ष 72 शे म्हणे, तरी सुद्धा तुम्ही एकदम हसत खेळत प्रवास केला.
72 शे. एकदम आरामात.
काही तकलीफ नाही होईनी ना?
काही नाही, तकलीफ नाही.
बरं, दर्शन वगैरे कशा होईना?
दर्शन एकदम छान.
सर्व ठिकाणी?
सगळ्या ठिकाणी उत्तम.
चित्रा सावकार. सटाणापासून जर गाडीत बसलं जोरणपर्यंत इतका त्रास होतो, काही कसर नाही. असं वाटतं त्या जोरणच्या पठावा गाडीत बसवा असं वाटतच नाही मला. तर खूप कंटाळा येतो बसायला. मग मी शक्यतो आमच्या स्वतःच्याच गाडीत जातो फिरायला. पण आता इतक्या लांब गेलो फिरायला खाटूश्यामपर्यंत, तर इतकं भारी वाटलं. या गाडीत मला थोडासा सुद्धा त्रास जाणवला नाही. आणि खाटूश्यामचं इतकं दर्शन भारी झालेलं आहे, तर असं वाटतं दुसऱ्यांदा लगेच गाडी केली तर लगेच जावा बुवा असं वाटतं.
मन नाव सुनील भागाराम जगताप, राम मुंजवाड. हा जो सटाणा आगारने जो प्रकल्प राबवाडेल छे, म्हणजे हा सर्वच एकदम सुपर प्रकल्प छे. आता खरं म्हणजे दोघं ड्रायव्हर असणं मला खरंच कौतुकास्पद हे वाटस. तसेच त्याचे 2-3 कर्मचारी शेत, एक आपले खरे सर, नंतर इंगळे, बिरारी पाटील, असे 2-3 जण शेत. मला ते असे वाटस, मी 8-6 दिवस पेक्षा प्रवास करायचो, मला मना पोऱ्याशी सुद्धा आठवण येते नाही त्याशी. 6 दिवस मला मना पोऱ्याशी सुद्धा आठवण येते नाही. एवढा सुखकर प्रवास, एवढा रोमॅन्टिक गाडी मा की मी कुठे शे मला वाटे ना एवढं म्हणजे आयरे साहेबनी एवढं काय कार्यक्रम करायचे, एकदम सुपर काम करायचे. एक माणूस म्हणजे काय विशेष, एकदम नाची कुदी, एकदम गाडी मा शेतकरी आम्ही एकदम भारी. तेव्हा मी सुद्धा नाचेलची.
वैयक्तिक मी सुद्धा नाचेल शे, मी सुद्धा फुल एन्जॉय करेल शे. म्हणजे मस्त प्रकल्प शे. आणि परत कधी मी परत दुसरी ट्रिप नाही गई, आता द्वारका म्हणे जावायला चान्सेस राहीना, तर द्वारका मी सुद्धा जाई आणि लालपरीवरच जाणार, दुसरीवर जाणार नाही. lalpari ना प्रवास मला इतका सुपर वाटणार, एकदम सुपर.
दिनांक 21 तारखेपासून आपण खाटूश्याम यात्रेसाठी गेलेलो होतो आणि आज दिनांक 25 रोजी आपण परत सटाण्याकडे परत येतो आहे. या 5 दिवसाच्या दरम्यान आपण सटाणा, खाटूश्याम, उज्जैन, उज्जैनहून परत सटाणा असं 5 दिवसीय आपण धार्मिक स्थळांना भेटी दिल्या. तर त्या भेटी दरम्यान आमच्या आगार प्रशासनाकडून, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ nashik विभाग सटाणा आगाराकडून आमच्या आगाराचे आगार व्यवस्थापक श्री राजेंद्रजी आहिरे, आमच्या आगाराचे सर्व कर्मचारी व आगार प्रशासनाच्या वतीने मी आपले सर्वांचे आभार मानतो. आणि काही आमच्याकडनं जर छोट्या मोठ्या काही चुका झालेल्या असतील त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण सुचवलेल्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही 100% पूर्णत्वास नेऊ व पुढील यात्रेच्या दरम्यान त्या सुधारणा झालेल्या आपणास दिसतील एवढे सांगतो आणि पुन्हा एकदा आगाराच्या वतीने मी आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.